हिवाळ्यामध्ये तुरीच्या शेंगा बाजारामध्ये यायला लागल्यात. आता आपण हिवाळ्यामध्ये आवर्जून तुरीच्या ओल्या शेंगाची आमटी बनवतो. अगदी पारंपरिक पद्धतीने, साध्या सोप्या पद्धतीने आज आपण तुरीच्या शेंगाची आमटी बनवलेली आहे. करायला साधी सोपी पण तेवढीच खमंग, भाकरीसोबत किंवा भातासोबत खायला अगदी छान लागते. थोडंसं चमचाभर तेलामध्ये तुरीचे शेंगाचे दाणे आहेत ते भाजून घ्या. हलके भाजून झाल्यानंतर हे पहा लगेचच भाजून होतात. हे भाजून झाल्यानंतर आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊया. आता त्याच कढईमध्ये मी हिरव्या मिरच्या घेतल्या चार ते पाच. ही आमटी सहसा तिखट असते, त्यानुसार तुम्ही लाल तिखट किंवा हिरवी मिरची वापरू शकता. हिरवी मिरची मी भाजून घेतली आहे. मिरच्या मी पाच घेतल्यात. तुम्हाला जेवढं तिखट करायचं आहे त्यानुसार तुम्ही हिरव्या मिरच्या कमी जास्त करू शकता. आणि भरपूर लसूण घालून वाटून घ्यायचे आहे. आता हे दाणे खलबत्त्यात कुटून घेतले तरीही चालतात किंवा मिक्सरला जाडसर वाटून घ्या, खूप जास्त बारीक नका करू. आणि त्याचसोबत कोथिंबीर घेतली आहे. कोथिंबीरच्या काड्या पाठीमागच्या स्वच्छ धुवून घ्या, काळ्या सगट घ्या म्हणजे त्याची छान टेस्ट लागते. आता परत कढईमध्ये दोन चमचे तेलामध्ये मोहरी मोहरी परतल्यानंतर जे आपण ठेचा करून घेतला होता हिरवी मिरचीचा तो परतून घ्यायचा. आता हा तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. कढीपत्ता कढीपत्ता परतल्यानंतर आपण त्यात बेसिक मसाले टाकणार आहोत. एक चमचाभर हळद आणि चवीनुसार मीठ. आता यात आपण कुठलेही मसाले घातले नाही. जसं आपण आधीपासून पारंपरिक पद्धतीने तुरीची आमटी बनवतात त्याच प्रकारे आपण बनवलेली आहे. त्यात कुठलाही मसाला वापरत नाहीत. आता हे शेंगांना, ज्या तुरीच्या दाण्यांनाच भरपूर चव असते, त्याच्यामुळे वेगळे मसाले टाकायची गरज नसते. हिरव्या मिरचीनी याला छान टेस्ट येते. म्हणून आपण जी साधी सोपी पद्धत आहे त्याच पद्धतीने आमटी बनवली. ही आमटी विशेष म्हणजे भाकरीसोबत खूप छान लागते. आता परतून झाल्यानंतर यात पाणी टाकून घ्यायचं आहे. तुम्हाला जेवढं घट्ट किंवा पातळ करायचं आहे त्यानुसार तुम्ही पाणी टाकून घ्या. आता ह्याला एक पाच ते दहा मिनटं उकळू द्या अगदी बारीक गॅसवरती. हे पहा, मस्त गरमागरम अशी आमटी तयार आहे. नुसती प्यावीशी वाटते. तुम्हाला माझी रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.